स्वातंत्र्यवीर सावरकर बदनामी खटल्यात राहुल गांधींना काहीसा दिलासा मिळालाय. नाशिकमध्ये राहुल गांधींच्या विरोधातला बदनामीचा खटला रद्द करण्यात आलाय. योग्य कायदेशीर प्रक्रियेचं पालन केलं नाही असा सत्र न्यायालयाने निकाल दिलाय. दंडाधिकारी न्यायालयाने साक्षीदार आणि पुराव्यांची पडताळणी केली नाही असं सत्र न्यायालयाचं म्हणणं आहे. राहुल गांधींवर फौजदारी खटला सुरू करण्याचे सत्र न्यायालयाने आदेश दिलेले होते.
किरण ताजणे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. किरण,
खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा आलेली होती आणि त्या सगळ्या दरम्यान राहुल गांधींनी सावरकरांच्या संदर्भामध्ये काही मुद्दे उपस्थित केलेले होते. त्यावरनं सावरकर प्रेमी नाराज झालेले होते. त्यांनी थेट नाशिकच्या न्यायालयामध्ये त्यांच्यावर खटला दाखल केलेला होता आणि हा खटला दाखल करत असताना ज्या पद्धतीने न्यायालयीन प्रक्रियेचं पालन करणं अपेक्षित होतं त्याचं पालन न केल्याचा निष्कर्ष काढत नाशिकच्या जिल्हा सत्र न्यायालयानं राहुल गांधींना मोठा दिलासा या निमित्तानं दिलेला आहे. या सगळ्या काळामध्ये राहुल गांधी यांच्या वतीने देखील, पक्षाच्या वतीने देखील वकिलांच्या मार्फत त्यांचं म्हणणं मांडण्यात आलेलं होतं आणि त्या सगळ्यांचा विचार करून या नाशिकच्या जिल्हा सत्र न्यायालयानं बदर जे न्यायाधीश आहेत त्यांच्या माध्यमातून हा निकाल देण्यात आलेला आहे. त्यामुळे राहुल गांधी यांना मोठा दिलासा या निमित्तानं मिळाला आहे असं म्हणायला हरकत नाही. प्रसन्न सर.
धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.